ओ नमस्कार.
सदस्य आले एक मिनिट.
ओके. दादा, या ठिकाणी जी मोरी लावलेली आहे, हिचा काय उपयोग आहे का?
या मोरीचा काहीच उपयोग नाहीये. ही मोरी म्हणजे ही मोरी
या ठिकाणी इकडनं पाणी जातं का त्या मोरीमध्ये? मग एक पाण्याचा ओटा असतो का या ठिकाणी?
इकडनं जरी पाणी गेलं काय तर तुम्हाला ही मोरी छोटी लागत होती, मोठीची गरज नव्हती. आणि इकडून जरी पाणी गेलं तरी तुम्हाला तिकडे बघा किती खोल आहे, तिथून तिकडे पाणी कसं काय निघणार आहे? म्हणजे इथं एक मोरीचा उपयोग होता, त्या ठिकाणी तीन मोऱ्या केलेल्या आहेत. हा, आणि ते पण पुढं पाणी निघेल कसं काय याच्यामध्ये हे बघितलं पाहिजे का नाही यांनी? 15,000चं एस्टिमेट म्हणतात आम्ही केलं, 15,000चा तिथं काय खर्च केला, उपयोग केला त्याचा, बरोबर आहे का नाही?
म्हणजे कुणाला विचारलं होतं तुम्ही?
विचारायला कुणाला आता ते आणले त्यांनी मोऱ्या मगाशी आणल्या.
त्यांना सांगितलं का तुम्ही थांबवायला सांगितलेलं का काम त्यांना?
ते म्हणले आमच्या एस्टिमेटमध्ये आहे, काय आमच्या एस्टिमेटमध्ये म्हणलं की आम्हाला ते करून घ्यायचे, पण म्हटलं पाणी पुढं निघलं पाहिजे ना. तुम्ही मोऱ्या बसवता पाण्यासाठी बसवता, बरोबर आहे का नाही? मग ते पाणी पुढं निघलं पाहिजे का नाही? मग ते पाणी तिकडे पुढं निघतच नाही. त्यांनी नुसतं टाकलं आणि त्यांचं काम करून दिलं नुसतं आणि गेले निघून.
म्हणजे हा ना खर्च आहे.
ना खर्च ना.
शासनाचा पैसा भेटतोय तो योग्य ठिकाणी वापर होत नाही.
दुरुपयोग केला त्याचा दुरुपयोग केला ना, बरोबर आहे का नाही?
दुरुपयोग होतो.
मग पाणी पाणी तिकडे तर निघलं पाहिजे का नाही?
बरोबर आहे.
मग सरपंच, ओ सरपंच, इकडे या. हा बघा, आपलं एस्टिमेट काय होतं, तुम्ही JCB तिथपर्यंत नेलेलं आहे, बरोबर आहे का नाही? काम समजा आलं तुम्ही पर्यंत हे खोदकाम चालवलं रस्त्याचं, बरोबर आहे का नाही? मंदिरापर्यंत नेलं. ज्यावेळेस गावचा रिंग रोड झाला, बरोबर आहे का नाही? त्यावेळेस तुम्हाला तो आता बजेट तिथपर्यंतच आहे, बरोबर आहे का नाही? पण हा रोड कसं काय इथपर्यंत आला शाळेपर्यंत?
हा, कसं आहे, आता मी त्यांना, मला ते भेटले कॉन्ट्रॅक्टदार, मला त्यांनी दाखवलं, कारण हे खोदलं त्यावेळेला मी नव्हतो.
हो.
तर ते खोदल्यानंतर परत ते दुसऱ्यांदा आलं, मला म्हणला की ते भगवान साबळेचं घर ते आपली जिल्हा परिषद शाळा हे जे अंतर आहे, ऐका, हे जे अंतर मला दाखवलं तर आम्ही स्वतः हे अंतर मोजलं तेव्हा हे 94 95 मीटर भरलं.
हो. नाही, त्यांनी मला दाखवलं. हो, हो. हा. हा. 55.
95.
95.
95 मीटर भरलं. नंतर मी त्यांना म्हणला नाही, संबंधित त्या देवळाचा एक जवळ आलाय, म्हणजे देवळापर्यंत झाला तर बरं होईल म्हणून हे परत अंतर मोजलं तर ते 135 मीटर काहीतरी भरलं.
हा. हा. हो. हो.
तर मी त्यांना म्हटलं गाववाल्यांची तक्रार असते, तुम्ही जर तिथवर केलं इथवर केलं तर हे काय म्हणणार आहे गावाले, मुद्दाम सरपंचांनी हा भाग सोडला.
हो. हम्म.
तर म्हणला तुम्ही काय करा तिथपर्यंत धरा, पण प्रत्यक्ष जी एस्टिमेट केली ती एस्टिमेट झाली 95 मीटर.
हो. हा.
मग 95 म्हणल्यानंतर गावापासून शाळेपर्यंत ते 95, ते म्हणले एस्टिमेटला आमच्या एवढंच अंतर बसते, पुढं काय होणार नाही.
एवढंच अंतर बसतं. बरं, याच्यामध्ये ऐकून घ्या, हा जो रोड करतोय आपण, बरोबर आहे का नाही? हा ग्रामस्थांच्या सोयीनुसार ग्रामस्थांकरता रोड करतोय आपण, बरोबर आहे का नाही?
हा, ग्रामस्थांसाठीच आहे ना.
हा, मग ग्रामस्थांसाठी हो.
ग्रामस्थ प्लस शाळेची मुलं, या मुलांसाठी आपली ही सोय चालली.
हो. हा.
आता इथं आपल्या जवळच होता थोडा अंतर होतं 35.
सरपंच, तुमचं म्हणणं बरोबर आहे, मुलांसाठी सोय चाललेली आहे, परंतु ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी पाण्याचा ओट येत नाही, तरी विनाकारण हा मोरीचा खर्च केलेला आहे. किती खर्च झाला या ठिकाणी?
15,000 रुपये खर्च झाला.
काय सांग,
हा.
ठेकेदार म्हणतात 15,000 रुपये माझा खर्च झाला.
या ठिकाणी तुम्ही काम थांबवू शकत होता, कारण हा म्हणजे विना खर्च म्हणजे शासनाचा पाहायला गेलं तर विनियोग व्यवस्थित होत नाहीये.
बरोबर आहे, पण सर त्यांनी काय केले, मोर्या आम्हाला वाटला लहान मोरी असेल, आमचा प्लॅन कसा पडला, लहान मोरी जर असेल तर या ठिकाणाला मोरी टाकून हे शाळेत जे जाते पाणी, शाळेत जाणारं पाणी हे अडवण्यासाठी म्हणला मग लहान मोरी आहे.
हा, मग ते मोठी मोरी होती त्या ठिकाणी तुम्ही थांबवायला पाहिजे होतं.
प्रत्यक्ष इथं मोरी आणल्यानंतर खोदल्यानंतर हे अंतर मोठे.
तुम्ही इकडे बघा ना, इकडे या. हे तोंड बघा आणि इकडचं तोंड बघा.
हे बघा, आता इथं पाणी जायला कुठं आहे का जागा?
इकडची जागा बघा. हा बघा. या साईडला बघा, इथं किती खोल आहे.
हा सरपंच, यांचं पण तुमचे जे गावकरी आहेत त्यांचं म्हणणं अगदी योग्य आहे. त्या ठिकाणाहून पाणी आलं तरी या ठिकाणाहून पाणी त्या साईडला जाणार आहे का सरपंच? हे पण तुम्ही एकदा
हा, बरोबर आहे तुम्ही म्हटलं,
इकडे बघा, इकडे या.
समजून घेणं खूप गरजेचं होतं.
आता तुम्ही या बघा, ही दिशा बघा आणि मी इथे पाण्यामध्ये इतकं आहे या
बरोबर आहे.
आता या सरपंच या ठिकाणी तिकडनं जर पाणी आलं तर हा खड्डा पूर्णपणे पाण्याने गाडून जाईल आणि या ठिकाणी लहान मुलं देखील आहेत शाळेची, पहिली ते चौथीपर्यंतची शाळा आहे, या खड्ड्यामध्ये लहान मुलं देखील पडू शकतात.
खड्ड्यामध्ये.
परंतु हे तुम्ही काम खरं तर थांबवायला पाहिजे होतं आणि त्या ठिकाणी दुसरीकडे काम व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे होतं.
आता दुसरी मोरी टाकायला जागा नसल्यामुळं आपल्या ह्या एस्टिमेटला मोरीची त्यांची होती. मग मी काय त्यांना सांगितलं होतं अगोदर की शाळेमध्ये जे पाणी जाते, शाळेत पाणी न जाता आपण साईडला पाणी काढूया, परंतु या ठिकाणच्या मोऱ्या पाहिल्या असता मोऱ्या मोठ्या असल्यामुळं खोदकाम खोल करावं लागलं, त्यामुळं मोरी खाली गेलेली. तरी आम्ही या ठिकाणी जे पुढचं तुम्ही म्हणायला लागले तरी पुढचं छोटं गटार काढून हे पाणी आम्ही बाहेर काढून पलीकडे पाठवणार आहोत.
या ठिकाणी पाणी येत होतं का?
म्हणजे पाणी या ठिकाणी
या ठिकाणी म्हणजे थोडंफार गावातलं जे पाणी आहे ना ते रोडनं होतं येत, पण जास्त एवढं प्रमाण नाही. तर लहान एक मोरी आहे ना टाकून इथं हे झालं असतं. पण आम्हाला आता ह्या ठिकाणी असा प्रश्न पडला आहे की या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, इथं मोरी वगैरे आपण टाकले, तिथून जर पाणी त्याच्यामध्ये ठीक आहे गेलं तर इकडं पाण्याला जायला आहे का काही मार्ग? पुढे काय होईल अजून काय? आता पावसाळा पण आलेला आहे जवळ आता.
ज्यावेळेस मोठा पाऊस पडतो ना त्यावेळेस पाणी येतं, पण ते पाणी असं इकडे
आवडतं ना. आता खऱ्या अर्थानं जर मोरी
ही ज्या ठिकाणी मोरी टाकली या ठिकाणी पाण्याचा साठा होतो का?
होतो, पण थोडाफार, जास्त आवश्यकता. पण आता आमचं काय म्हणणं आहे, मोरी तुम्ही इथे ठीक आहे, टाकली.
ही मोरी टाकल्यानंतर म्हणजे पाण्याचा जो साठा होतो तो कमी होईल की जास्त होईल की काय त्रास होईल अजून लहान मुलांना?
नाही, लहान मुलांना तर साहजिकच आहे. आता बघा, इथं पाणी आल्यानंतर पाणी इथं थांबणार आहे. मग इथून इकडे मार्ग काय?
इथं पाणी थांबणार, तुम्हाला सांगतो.
आमचं असं म्हणणं आहे, मोरी टाकले ते चांगले, ठीक आहे. आता हे बघा, तुम्ही पाहू शकता रोडचं काम इकडे, मोरीचं अंतर हे हे इथपर्यंत आलेले आहे.
इथपर्यंत आले.
तर आमचं काय म्हणणं होतं, भगवान दादा ते जिल्हा प्राथमिक शाळा ते तिकडे, इकडे बघा ग्रामस्थांचे कुल काय होते जे हनुमान मंदिर.
जे हनुमान मंदिर आहे.
आमचं काय म्हणणं होतं, तर 95 मीटर अंतर आहे ना, संबंधित अभियंत्यांना मी यांना फोन केला, त्यांना मी सांगितलं का तुम्ही जे रोडमध्ये आम्हाला एकदा ते एस्टिमेट वगैरे द्या. तर त्यांनी आता आणले, मला तो मोबाईलमध्ये माझ्या होता दाखवत. तर त्यांनी काय पकडले, याच्यामध्ये खडीकरण पकडले, त्याच्यामध्ये ते मला म्हणले PCG पण आहे आणि त्याच्यावरती कॉन्क्रीट पण आहे. पण ऑलरेडी ह्या ठिकाणी आधीच रोड होता, डांबरीकरण होता.
डांबरीकरण होतं.
PCG या ठिकाणी आमच्या तरी मते, म्हणजे ग्रामस्थ पण आहेत माझ्यासोबत, ग्रामस्थाचं काय मत होतं, PCGची आवश्यकता नाही, तुम्ही खडीकरण करा, PCG जे पैसे तुमचे राहते शिल्लक पुढे इकडं याचं हनुमानाचं मंदिर आहे तिथपर्यंत तुमचं जर खडीकरण जर गेलं तर चांगली. ही ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी आहे. PCG आता इथं पकडल्यामुळे 95 ह्या इथपर्यंत अंतर आले. तर ग्रामस्थांची आजही मागणी, आम्ही अभियंत्याला फोन केला, अभियंता काय म्हणले ते का तुम्ही संबंधित ठेकेदाराला सांगून तिथपर्यंत जेवढं जाईल तिथपर्यंत तुमच्या याने लेवलला सरपंच तुम्ही फोन करा. सरपंचाला मी फोन केला, ते माझ्या समोर म्हणले का तुम्ही आपण हे रोड करून घेऊ, पण त्यांच्या का आलो ते ते काय म्हणले, सरपंचाला तुम्ही सांगा, त्यांनी सांगितलं तर मी करेल, तुम्ही अभियंता सांगा बोला. मग ते आजही पण त्यांच्या इस्टिमेटप्रमाणे त्यांच्या मुद्द्यावर ते ठाम आहेत, ते आमचं ऐकायला तयार नाही.
म्हणजे सरपंचांनी जर सांगितलं तर ते काम करायला तयार आहेत?
हो.
काम करायला तयार आहे.
काय सांगाल सरपंच?
काय झालंय, मी ही कॉन्ट्रॅक्टदाराला विचारलं की समजा देवळापर्यंत जर हे आपल्याला खडीकरण आणि कॉन्क्रिटीकरण करायचं असेल तर आम्ही म्हणला मग तुम्ही एक काम करा, तुमच्या इस्टिमेटला PCC रद्द करून देवळापर्यंत फक्त कॉन्क्रिटीकरण करून घ्या, असं मी ठेकेदारांना बोलतो. ठेकेदार काय बोलले की या ठिकाणी माझं फक्त 95 मीटर जे आहे तेवढंच माझ्या इस्टिमेटला आहे आणि तेवढंच मी काम करणार, पुढं मला काही काम करता येत नाही.
पण ऐका ना सर, संबंधित जे अभियंते आहेत म्हणजे हजारे रावसाहेब, आम्ही त्यांच्या बोलून आलो, ते म्हणले सरपंच तुम्ही, आम्ही मी त्यांच्याकडे स्वतः जाऊन आलो, ते मला म्हणले ठीक आहे, मी त्यांना सांगतो.
त्यांची भेट घेतली होती तुम्ही?
हो, आणि मी म्हणलं ठेकेदार कोण आहे, मला त्यांचा नंबर आहे, मी त्यांच्याकडून नंबर घेतला, मी 8 दिवसापूर्वी त्यांना फोन केला, पण त्यांनी माझा काय फोन कुठलाही म्हणजे उचलला नाही त्यांची हो, फोनच उचलला नाही.
प्रतिसाद दिला नाही.
आणि आज भेटले, म्हणलं असं असं आम्ही साहेबांना सांगितले, ते म्हणले नाही, एस्टिमेटप्रमाणे जे आहे ते मी ते तेवढंच काम करणार आहे, मी त्याच्या व्यतिरिक्त काय काम करणार. मग मी सरपंचाला फोन केला, ते आले, त्यांनी पण त्याला सांगितलं का तुला ते PCG आपल्याला आवश्यकता नाही, ऑलरेडी इथं डांबरीकरण आधी होतं, डांबरीकरण ते PCGचा थर न करता खडीकरण करून जेवढं होईल. आणि आमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला 10 लाख रुपये फंड आहे ना, आम्ही म्हणत नाही का तुम्ही जास्त काम करा, आहे त्यामध्येच करा. आम्ही काय म्हणलं, खडीकरण देवळापर्यंत तुमचं 10मध्ये जेवढं जाईल तेवढं करील आणि त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्ट देते ते जेवढं तुम्हाला जाईल तेव्हापर्यंत तुम्ही घ्या करून. पण ठेकेदार आमचं कुठलेही ऐकायला तयार नव्हतं. आम्ही म्हणलं ठीक आहे तुमचं इथं आहे ना, ते म्हणले आम्ही
म्हणजे चुकीची कामं चाललेली असून त्यांना तक्रार देखील केलेली आहे, तरी देखील ते कामं चुकीचे चाललेले असताना देखील तुमचं न ऐकता बळजबरीने कामं या ठिकाणी
100% सरपंच आहे, त्यांच्या तोंड पण आम्ही सांगितलं, तुम्ही त्यांना विचारा.
कॉन्ट्रॅक्टर आलेले
ठेकेदार पण आहे ते, त्यांचं तुम्ही पण ऐकून घ्या. बघा चालले ते निघून आता.
हो इकडे ना.
हो 2 मिनिट तुम्ही या ना, या ठिकाणी.
ते बघा,
ते बोलायला तयार नाही, जे ठेकेदार आहेत ते बोलायला तयार नाही.
ते त्यांनी टाळाटाळ केली, ते इथून निघून चालले. तर ग्रामस्थांचं इथं म्हणणं आहे, आम्ही त्यांना चांगलं सगळ्या इथं सहकार्य होते, पण आमचं काय म्हणणं आहे, PCGचा थर न करता PCG जर कमी केली तर रोड अजूनही पुढं जाऊ शकतो.
मंदिरापर्यंत रोड
इथल्या हे गावठाणाचं ते मारुती मंदिर कुल दैवत आहे, शाळेपर्यंत ऑलरेडी आलेच का नाही, ही तर ग्रामस्थांची मागणी आहे. तुम्ही ग्रामस्थांचं म्हणणं ऐकू शकता.
काय होतं माहिती आहे का, जो जेव्हा डांबरीकरण झालं ना आमचं निमगिरीचं, रिंग रोड भगवान साहेबांच्या घरापासून ते मारुती मंदिरापर्यंत, म्हणजे निमगिरी जो चौक आहे त्या चौकातून ते मारुती मंदिरापर्यंत एक 15 वर्षापूर्वी पूर्ण डांबरीकरण झालेलं आहे. मग ते डांबरीकरण झालेलं असताना यांनी काय केलं की तुम्ही शाळेपर्यंतच फक्त हा रस्ता आणला. मग हा आत्ता इथपर्यंत पहिला झालेला आहे तिथपर्यंत, आणि आत्ताच इथपर्यंत का?
हे किती मीटरपर्यंत आहे हा रस्ता?
95
95 मीटर. आणि आता जो इथपर्यंत जो रस्ता झालेला आहे, आता इथपर्यंत जो रस्ता झालेला आहे तो किती मीटरपर्यंत आहे, तुम्ही काय अंदाज लावलाय का?
95 मीटर धरले.
म्हणजे एस्टिमेटमध्ये 95 मीटर आहे आणि इथं पण 95 मीटर आहे.
95 मीटर.
मग याच्यासाठी तुम्ही असं म्हणजे हे नाही केलं का, तुम्ही प्रस्ताव नाही केला का की पहिला रस्ता झाला होता तो कुठपर्यंत झाला होता?
सांगितलं होतं, जे अभियंता आले त्यांनी एस्टिमेट बनवलं, कोणाला कोणी इथं ग्रामस्थ होते का हे आम्हाला काही माहित नाही.
पूर्ण झाला होता. मग आता
आता एस्टिमेटमध्ये 95 मीटर होता आणि तुमची जी मागणी आहे ती तुमच्या ग्रामदैवतापर्यंत रस्ता करण्याची तुमची मागणी आहे. तर अभियंता जे आहेत त्यांनी सांगितलं की तिथपर्यंत तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांना बोलल्यानंतर ते करून देतील, असं काही त्यांच्याकडून
सांगितलं हो, त्यांचं आमचं बोलणं आलं. तर आमचं आता तिथपर्यंत रोड जाऊ शकतो कधी, PCGची तर आवश्यकता नाही. PCG जर बंद केला तर रोड अजूनही त्यांची लांबी वाढू शकते. मग सर तेच म्हणले आपण PCG बंद करू आणि तुमची लांबी वाढेल, म्हणजे जर खडीकरण
अभियंत्याचा खरं तर त्या ठिकाणी होकार होता, परंतु जे ठेकेदार आहेत त्यांनी ऐकायला तयार नाहीत.
ते ऐकायला तयार नाही. हो,
त्यांनी आता सुद्धा टाळाटाळ केली. आपण बोलावलं
आता त्यांना इथं बोलवलं आम्ही या, ते ऐकायला तयार नाही. जे माझ्या एस्टिमेटमध्ये आहे. मग खरं खरं आमचं असं आता ऐका ना, आमचं असं म्हणणं आहे का इथं ज्यावेळेस हे एस्टिमेट ते तयार झालं त्यावेळेस इथल्या सदस्यांना किंवा ग्रामस्थांना.
इथला खर्च हा विनाकारण गेला, इथं मोऱ्यांची गरज नव्हती.